मंचर भीमाशंकर रस्त्यावरील पळसटिका फाटा येथे दुचाकी गाडी चालवताना गाडीवरील ताबा सुटल्याने रस्त्याच्या बाजूला जाऊन अपघात होऊन डोक्याला मार लागल्याने सेवानिवृत्त ST driver Dattatray Ramdas Shete, वय 72, राहणार मंचर यांचा अपघाती मृत्यू झाला आहे. सदर अपघात बुधवार दिनांक 8 रोजी रात्रीच्या सुमारास झाला असून अपघाताबाबत त्यांचा मुलगा पंकज शेटे यांनी घोडेगाव पोलीस ठाण्यात अपघाताची खबर दिली आहे. सेवानिवृत्त ST driver आणि मंचर तालुका आंबेगाव येथील रहिवासी दत्तात्रय शेटे हे कामानिमित्त त्यांच्या डिस्कवर दुचाकीवरून मंचर भीमाशंकर रस्त्याने जात असताना घोडेगाव जवळील पळसठिका फाटा येथे त्यांचा दुचाकीवरील ताबा सुटून ते रस्त्याच्या उजव्या बाजूला खाली जाऊन पडले. त्यावेळी त्यांच्या डोक्याला व इतरत्र शरीराला लहान मोठ्या जखमा होऊन ते गंभीर जखमी झाल्याने तेथेच त्यांचा मृत्यू झाला. ST महामंडळात काम करत असताना आदर्श ST driver म्हणून आणि सुरक्षित सेवा म्हणून दत्तात्रय शेटे यांचा महामंडळाने गौरव केला होता. दत्तात्रय शेटे यांच्या पाठीमागे पत्नी, 2 मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. मंचर येथील छायाचित्रकार किशोर आणि इलेक्ट्रॉनिक्स कारागीर पंकज शेटे यांचे ते वडील होत. अपघाताचा पुढील तपास घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भादेकर यांच्या मार्गदर्शनाखाली घोडेगाव पोलीस करत आहे.